नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली एक खास रेसिपी आहे. आप आजची आपली रेसिपी आहे हिमाचली नाश्ता सिद्धू. तर चला आपण आज आपण आता ही सिद्धूची रेसिपी पाहूया. किचनमध्ये जाऊन सगळं सामान बघू आणि आज आपण हिमाचली रेसिपी बनवून पाहू. हिमाचली रेसिपीसाठी काही फारसं सामान लागत नाही आहे. सगळ्यात आधी तर ही गव्हाची कणिक मी भिजवून घेतली. ही कणिक थोडी वेगळ्या पद्धतीने भिजवावी लागते. या कणकीमध्ये तूप, मीठ आणि माझ्याकडे ड्राय यीस्ट होतं, ते ड्राय यीस्ट मी टाकलं आणि ही कणिक छान भिजवून घेतली. आणि एक तास आधी ही कणिक भिजवून मी आतमध्ये ठेवली होती. आता ही कणिक ठेवली आहे, या याच्या आतमध्ये या सिद्धूमध्ये भरण्यासाठी उडदाची डाळ भिजवून ती त्यामध्ये सगळे मसाले टाकतात. आता या उडदाच्या डाळीमध्ये आपल्याला साधे सगळे मसाले टाकायचे आहेत. उडदाची डाळ घालून करतात किंवा दुसरा प्रकार म्हणजे अक्रोड बदाम पाण्यात भिजत घालतात डाळीसारखे, ते दळतात आणि त्याच्यामध्ये मग हे सगळे मसाले टाकतात. सगळ्यात आधी मी यामध्ये मीठ टाकते आहे. साधे सिंपल मसाले आहेत, काहीच नाही. थोडंसं हिंग, थोडीशी हळद, हे रेड चिली फ्लेक्स, साखर, चाट मसाला. मी हा घरी केलेला चाट मसाला आहे, कोथिंबीर आणि किसलेलं आलं. आता मी एक काम करणार आहे, यातला थोडीशी डाळ मी काढून ठेवते. आपल्याला एवढीच डाळ लागणार आहे, एवढी जास्त होईल ती, म्हणून मी ही डाळ काढून ठेवते. तर आता हे सगळं आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. डाळीचा फार छान सुगंध येतोय, म्हणजे फार छान असा वास येतोय डाळीचा. अगदी त्यांनी अक्रोड बदाम जरी घातले ना तरी त्याच्यामध्ये हेच घालतात, हळद, हिंग, मीठ, चाट मसाला, रेड चिली पावडर, कोथिंबीर.
हा सिद्धू तुपाबरोबर खाल्ला जातो, जसं आपण पुरणाची पोळी खातो तसं. पण मी आज त्याच्यासाठी सरळ सरळ टोमॅटो सॉस काढला आहे, चटणी पण ठेवली जाते. आणि आता यामध्ये आपण थोडीशी हिरव्या मिरचीची थोडी चटणी टाकू, जास्त नाही, कारण आपण आपलं गव्हाचं जे पीठ आहे ना त्याच्यामध्ये काहीही मसाले नाही, नुसतं मीठ आहे, तर त्याच्यासोबत हे खायला छान लागतं. आता आपण हे मिक्स करून घेतलं. थोडेसे रेड चिली फ्लेक्स अजून मी ॲड करते, कारण ते बिलकुलच तिखट नाही होणार मग. आता हा माझा सिद्धूचा मसाला तयार झाला, हा बाजूला ठेवते. आणि आता आपण काय केलेलं आहे, हे उकडवायचे असतात. मी गॅसवर पाणी ठेवलं आहे आणि या चाळणीला मी छानपैकी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही जी कणिक मी भिजवली होती या कणकीचे आपल्याला ब्रेडला कसं मोठा गोळा घेतात तसाच मोठा गोळा घेऊन आपल्याला हा सिद्धी करायचा सिद्धू करायचा आहे. पोळी च्यापेक्षा मोठा गोळा, हे बघा. तर मी आता हे करून घेते, एक दोन आणि तीन. आपले तीन सिद्धू यात चांगले बसतील, कारण ते दूर दूर ठेवावे लागतात म्हणून. तर हे तीन सिद्धू आता मी करून घेते. हे जाडच असतात. हाताला थोडंसं मी तेल लावलंय आणि हे हाता हाताला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावून पुरणाच्या पोळीची कणिक कशी आपण अशी म्हणजे हे करून घेतो. आणि याला मी खूप जाड याला ठेवतात, हे पातळ नसतं, हे जाडच असतं. आता हा मधला भागही माझ्या हातून जाड झालेला आहे, तर हा म्हणजे थोडासा जास्तच जाड झाला आहे. तर आता बघा याची जाडी एवढीच ठेवतात. मी तुम्हाला दाखवली आहे, सगळीकडून मी ही एकसारखी करून घेते. यामध्ये कणकीमध्ये मी फक्त मीठ टाकलेलं आहे, ड्राय यीस्ट, मीठ आणि तूप टाकलं आणि मग ती कणिक मी भिजवून घेतली, कारण ही कणिक भिजवून एक तासभर तरी बाजूला ठेवावी लागते, म्हणून मग मी आधीच कणिक भिजवून घेतली. कणिक भिजवताना त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं, मी एक चमचाभर फक्त ड्राय यीस्ट त्या कणकीत टाकलं होतं आणि तूप मात्र दोन चमचे तुपाचं मोहन घातलं, एक चमचा मीठ घातलं आणि कणिक छान अशी नरम भिजवून घेतली. आता हे जे आहे आपण तयार केलेली ही पोळी याच्यात आपण यीस्ट टाकल्यामुळे ही फुगते. हातानेच केलं जातं हे, पण हाताने नाही जमलं तर मग लाटणं वापरायचं, पण मी नाही वापरणार आहे. याच्यामध्ये आपल्याला आता हे सगळं असं भरून घ्यायचं आहे. आपण जे तयार केलेला आहे मसाला तो आपल्याला असा भरून घ्यायचा आहे आणि नंतर याला असा करंजीसारखा आकार द्यायचा. एक माझा सिद्धू तयार झाला आहे. याला आता आपण हातावर घेऊन करंजीच्या कशा कळ्या पाडतो तशा कळ्या पाडायचा मी प्रयत्न करणार आहे. मला काही खूप छान जमत नाही, पण ठीक आहे. आता हे पाणी उकळायला मी लावून देते. तसं ते उकळलेलं आहे, म्हणजे गरम होत झा होत आलंय, पण आपल्याला हा सिद्धू छान आपला वाफला गेला पाहिजे. आता हे मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता वीस मिनिट झालेले आहेत आणि हे आपले गरम गरम सिद्धू तयार झालेले आहेत. हे छान फुगतात आणि याच्यासोबत खाण्यासाठी मी हे टोमॅटोचं सॉस ठेवलं आहे. या सिद्धूवर आपण थोडासा चाट मसाला टाकणार आहोत सजवण्यासाठी. हा थोडासा चाट मसाला मी टाकलाय, थोडेसे रेड चिली फ्लेक्स आणि ही थोडीशी कोथिंबीर. या सिद्धूवर तूप टाकून खातात आणि सिद्धू खाताना हे असे अख्खे उचलून खाल्ले जात नाही, तर याला थोडंसं चाकूनी कापतात. तर हा सिद्धू चाकूनी असा कापला जातो. कापून दाखवते मी तुम्हाला. खायला खूप म्हणजे खूप टेस्टी लागतो. मला काही फारसं आर्टवर्क जमत नाही, पण आता याच्यावर थोडंसं तूप टाकायचं आणि खायचं. आपले सिद्धू आता तयार झालेले आहेत. अतिशय रुचकर आणि एकदम पौष्टिक असा हा नाश्ता आहे, कारण पहाडी इलाक्यामध्ये खूप खूप थंडी पडते आणि त्यावेळेस चुलीभोवती बसून हे सगळे असे गरम गरम सिद्धू फॅमिली खात असते. आता हा खूप छान असा आपला व्हिडिओ तयार झालेला आहे आणि अत्यंत सुंदर असा पदार्थ आपण तयार केलेला आहे. आता हा बघू शकता तुम्ही, मी हा उचलून दाखवते, खूप गरम आहे थोडासा. सिद्धूचा तुकडा आतून असा दिसतो, कारण आपण त्यात डाळ टाकली आहे म्हणून. तर आता हे असं याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की अक्रोड बदाम भिजत घालून डाळीसारखे ते वाटले जातात आणि ते खाल्ले जातात. तर आज आपली सिद्धूची रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा आणि मला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. खूपच छान ही रेसिपी लागते, अतिशय चविष्ट. प्रत्येकाच्या घरात काही अक्रोड बदाम नसतात आणि महाराष्ट्रात तर आपल्याकडे ते मिळणं शक्य नाही आहे. म्हणजे आपण आणतो पण आपण इतक्या प्रमाणात ते खात नाही. अर्धा किलो बदाम, अर्धा किलो अक्रोड भिजवून असं आपण काही करत नाही. त्यामुळे उडदाची डाळ हा एक अत्यंत पौष्टिक त्याच्यासाठी दुसरा आहे आणि उडदाच्या डाळीचे सिद्धू केले जातात. धन्यवाद तुम्ही माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल.